Fakt Marathi, Fakt Marathi.
थोडी ओली रान लाजरेचे पान, थोडी ओली रान थोडी लाजरेचे पान. नीज आली ग पहाटे रात राणीला, नीज आली ग पहाटे रात राणीला. खट्टी कट्टी फांदी डोहातून चांदी, खट्टी फांदी बाहेर डोहातून चांदी. तिथे झुलतो ग बघ माझा झुला ग, झुलतो ग बघ हिचा झुला. सारे अंग हो पाखरू सई आता काय करू, सारे अंग हो पाखरू सई आता काय करू. उरी दाटून आली ग भरती, झोक्या झोक्यातून मन जाई आभाळाच्या वाटे, तरी जीवाला खुणावे ओली माती. खेळ संपला मोडला सारा दिस ढळला, तरी उरामध्ये झिम्मा घे पुन्हा पुन्हा मन Ek Jhoka, Ek Jhoka, एक झोका. पाखरू होऊन वार निखळ पिऊन जाते डोलत मी सोनियाच्या गावा. जरा वाहे झुळू झुळू अलगूज हळूहळू मन घेऊन जवर एक झोका.
होईल हो.
सावकाश सावकाश सावकाश. हो.
पौर्णिमा.
हा सतीश डॉक्टरना आणायला गेलाय, अजून परत कसा आला नाही?
काही कळत नाही. हा डॉक्टर कुठे फिरतीवर गेला नसला म्हणजे मिळवली.
हो नाना, तसं काही होणार नाही, सगळं काही व्यवस्थित होईल हो, जस्ट रिलॅक्स.
अरे चार बाळंतपणं झाली, पण घरी कधी डॉक्टर बोलवण्याची गरज नाही पडली. या वेळेला
यावेळेस सुद्धा काही होणार नाही. अक्कादा प्रयत्न करतायत ना.
अक्का डॉक्टर.
आत्या काय झालं?
मुलगी.
येस दादा, कॉंग्रॅट्स, कॉंग्रॅच्युलेशन. मी काय म्हणालो होतो, सगळं काही व्यवस्थित होईल म्हणालो होतो की नाही? काय काय झालं दादा? तुम्ही सगळे असे शांत का झाले? बाबा काय झालं? तुम्ही सगळे असे गप्प का आहात?
मग काय, पाचव्यांदा मुलगी झाली म्हणून हत्तीवरनं साखर वाटायची की काय? उपयोग काय अशा पोरींचा? बापाच्या घरी खाणार की नवऱ्याच्या घरी सेवा करणार? मुलगा झाला असता तर बिवलकरांचं नाव तरी सांगितलं असतं. मनात मांडे आणि पदरात धोंडे. काय म्हणावं अशा मुलींना?
म्हणजे तुम्हाला सगळ्यांनाच वाटत होतं की मुलगा व्हायला हवा. बाबा तुला हे पटतंय?
मला पटण्याचा प्रश्न येतोच कुठे? या वाड्याला ते पटलंय आणि मुख्य म्हणजे अक्कादाना पटलंय ना, झालं तर.
सतीश दादा, बाकीच्यांचं राहू दे, तू तर या मुलीचा बाप आहेस ना, तुलाही आनंद झालेला नाही?
ह्या एवढ्या मोठ्या संकटातून बाळ आणि पौर्णिमा सुखरूप आहेत याचा आनंद आहेच की मला.
तुझ्या चेहऱ्यावर तसं दिसत नाहीये का? हा आनंदही साजरा करायचा नाही? अरे मला मान्य आहे की अक्कादांना वाटलं की मुलगा व्हावा, पण मुलगी झाली. पण या त्या बाळाचा काय दोष आहे? त्या बाळाने कोणाचं काय चूक केलंय? अरे या वाड्याला वंश मिळत नाही म्हणून या गोष्टीचं खापर तुम्ही त्या बाळाच्या माथे फोडणार आहात? Isn't this ridiculous? कुठल्या काळात जगताय तुम्ही? या वाड्याच्या चार भिंतींच्या बाहेर पडा आणि बघा, म्हणजे कळेल तुम्हाला की आज मुली मुलांपेक्षा किती पुढे गेल्या आहेत. अरे या वाड्याच्या कोशात घुसमटून राहण्यापेक्षा या कोशातनं बाहेर पडा.
काही गरज नाहीये त्याची. जग फिरून विचारांमध्ये प्रगल्भता येत नाही अजिंक्य, ती अनुभवानी येते.
आणि त्याच अनुभवाने सांगतो, माणसं मेली की त्यांची राख व्हायला वेळ लागत नाही, पण राखेतून माणसं जिवंत केली आहेत आम्ही, आणि त्यांनाच जगवण्यासाठी हा कोश तयार केलाय, या या हाताने विणलाय. आम्ही घातलेल्या नियमांनी, रूढी परंपरांनी हे गाव, हा वाडा मोठा झालाय आणि म्हणूनच आजही पंचकोशी त्याचं मोठेपण टिकून आहे. हीच पताका पुढे नेण्यासाठी आम्हाला बळकट खांदा हवाय, वंशाचा दिवा हवाय आणि म्हणूनच पौर्णिमेच्या पोटी मुलगा व्हायला हवा होता. सतीश, आम्ही तुम्हाला दोष देत नाही, पौर्णिमेलाही दोष देत नाही, देणारही नाही. तुमच्या चार मुली या वाड्यात आनंदाने बागडतायत, त्यात आणखीन पाचवी मुलगी म्हणून या वाड्याने त्यांना कधीही वेगळी वागणूक दिली नाही, देणारही नाही. आम्हाला चिंता आहे ती या वाड्याच्या भविष्याची.
अक्कादा, पण मी काय म्हण
आधी इथले रीतिरिवाज समजून घ्या आणि मगच तुमच्या तरुण रक्तातले गरम विचार मांडत चला यापुढे.